महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे 5 टप्पे पूर्ण झाले. हाती आलेल्या सर्वेनुसार भाजपला एक अंकी आकडा मिळणार, तसेच शिंदे गटाला किमान 2 जागा मिळतील, तर अजित पवार गटाचं खातंही उघडणार नाही असं या सर्वेतून दिसत आहे. या निवडणुकीत ठाकरेंनी जोरदार मुसंडी मारली असून त्यापाठोपाठ काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला देखील लोकांनी चांगली पसंती दिली आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटाचा चांगला सुपडा साफ होणार हे या सर्वेतून दिसत आहे. महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार बघूया विभागानुसार. विदर्भात 10 जागांपैकी भाजप 3, शिवसेना ठाकरे गट 2, काँग्रेस 5 जागेवर निवडून येणार असल्याचं चित्र आहे. विदर्भात काँग्रेसने जोरदार मुसंडी मारली असून भाजपला जोरदार धक्का दिला आहे. मराठवाड्यात 5 जागांपैकी काँग्रेस 2, भाजप 1, शिवसेना ठाकरे गट 4 तर राष्ट्रवादी शरद पवार गट 1 जागा जिंकू शकते. उत्तर महाराष्ट्रात 6 जागांपैकी भाजप 1, शिवसेना ठाकरे गट 2, काँग्रेस 2, राष्ट्रवादी शरद पवार गट 1 जागेवर निवडून येत असल्याचं चित्र आहे. पश्चिम महाराष्ट्र 12 जागांपैकी भाजपला 0 जागा मिळणार. शिवसेना ठाकरे गट 3, काँग्रेस 3 आणि राष्ट्रवादी शरद पवार गट 5. ठाणे आणि कोकण या 9 जागांपैकी भाजपला 0, शिवसेना ठाकरे गटाला 4, शिंदे गटाला 1, काँग्रेसला 3 तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला 1 जागा मिळणार असल्याचं चित्र आहे. मुंबईत 6 जागांपैकी भाजपा 1, शिवसेना ठाकरे गट 3, शिंदे गट 1 तर काँग्रेसला 1 जागा मिळणार असल्याचं चित्र आहे. आता बघूयात मतदारसंघ निहाय कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार. विदर्भात काँग्रेसने जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र आहे. काँग्रेस अकोला, गडचिरोली या 2 जागेवर तसेच चंद्रपूर येथील सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात प्रतिभा धानोरकर या विजयी होताना दिसत आहे. प्रतिभा धानोरकर यांचे पती सुरेश धानोरकर हे येथून काँग्रेसचे एकमेव खासदार निवडून आले होते. रामटेक हा शिवसेनेचा मतदारसंघ असताना देखील तो मतदारसंघ शिवसेनेने काँग्रेसला दिला आहे. रश्मी बर्वे यांचा येथून अर्ज बाद झाल्याने त्यांचे पती श्याम बर्वे हे उभे राहिले होते. त्यानंतर येथून चक्र फिरवली ती सुनील केदार यांनी आणि श्याम बर्वे हे एक पाऊल पुढे असल्याचं चित्र आहे. अमरावतीतून मागच्या वेळी नवनीत राणा या अपक्ष म्हणून निवडून आल्या होत्या, पण 2024च्या निवडणुकीत त्यांनी भाजपात प्रवेश केला. त्यांना अमरावतीतून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी जोरदार टक्कर दिली आहे. त्यामुळे नवनीत राणा हरताना दिसत आहे. नागपुरातून नितीन गडकरी हे निवडून येतील, परंतु ते यावेळी खूप कमी फरकाने निवडून येतील असा अंदाज आहे. भंडारा गोंदियामधून भाजप उमेदवार सुनील मेढे आणि काँग्रेस उमेदवार प्रशांत पडोळे यांच्यात जोरदार टक्कर होताना दिसत आहे.
जो कोणी निवडून येईल तो खूप कमी फरकाने निवडून येऊ शकतो. वर्धा येथून भाजप उमेदवार रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अमर काळे यांच्यात जोरदार लढाई आहे. परंतु सर्वेनुसार वर्धा येथून अमर काळे हे निवडून येत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे भाजपला विदर्भात फक्त नितीन गडकरी यांची जागा राखता येणार आहे असे चित्र आहे. दोन जागा भंडारा आणि वर्धा खूप कमी फरकाने निवडून येतील असं चित्र आहे. ठाकरे गट बुलढाणा आणि यवतमाळ येथून जिंकून येणार असल्याचं चित्र आहे. आता पाहूयात मराठवाड्याचा कौल कोणाच्या बाजूने आहे ते. मराठवाड्यात भाजप फक्त जालन्याची एकमेव जागा जिंकून येऊ शकते. येथून रावसाहेब दानवे हे उमेदवार असल्याने ही एकमेव जागा भाजपला मिळू शकते. बीड येथून आश्चर्यचकित करणारा निर्णय येऊ शकतो. येथे भाजपचे उमेदवार पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यात थेट लढत आहे. पण येथे मतदारांनी आपला कौल यावेळेस बजरंग सोनवणे यांना दिला असल्याचं चित्र आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांना हा जोरदार धक्का बसू शकतो असं सर्वेतून दिसत आहे. नांदेडमधून काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण निवडून येऊ शकतात. अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले असले तरी लोकांनी त्यांना नाकारले आहे. नांदेडची जागा ही काँग्रेसच्या पारड्यात जाऊ शकते. लातूरमधून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी कळगे निवडून येऊ शकतात. येथे अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी जोरदार प्रचार केला होता. त्यामुळे लातूरची जागा देखील काँग्रेस जिंकू शकतो. उद्धव ठाकरेंच्या पक्षाला हिंगोली, उस्मानाबाद, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर येथे एका हाती सत्ता मिळणार असल्याचं चित्र आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिरंगी लढत होती. शिंदे गटाचे संदीपान भुमरे, MIMचे इम्तियाज जलील आणि ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांच्यात ही लढत होती. पण यावेळी मात्र येथे चंद्रकांत खैरे हे दोन पाऊल पुढे असल्याचं चित्र आहे. उत्तर महाराष्ट्राच्या 6 जागांपैकी भाजप फक्त दिंडोरी येथील भाजप उमेदवार भारती पवार या निवडून येऊ शकतात. उद्धव ठाकरेंचे दोन उमेदवार नाशिक येथून राजाभाऊ वाजे आणि जळगाव येथून करण पवार हे दोन पाऊल पुढे असल्याचं चित्र आहे. रावेर येथून शरद पवार गट भाजपला जोरदार धक्का देत असल्याचं चित्र आहे. भाजपच्या रक्षा खडसे यांना शरद पवारांचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी तगडं आव्हान दिलं आहे आणि येथून धक्कादायक निकाल येऊ शकतो. सर्वेनुसार रक्षा खडसे या पराभूत होऊ शकतात, तर शरद पवारांचे उमेदवार श्रीराम पाटील निवडून येऊ शकतात. उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसने जोरदार मुसंडी मारली असून नंदुरबार आणि धुळे या दोन जागेवर काँग्रेस निवडून येऊ शकते. नंदुरबार येथून गोवळ पाडवी निवडून येऊ शकतात, तर धुळ्यातून शोभा बच्चाव निवडून येऊ शकतात. कोकण विभागात बघितलं तर ठाकरे गटाला येथे जोरदार फायदा होताना दिसत आहे. शिंदे गटाला येथे एकमेव जागा मिळू शकते, ती म्हणजे कल्याणची एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे येथून निवडून येऊ शकतात.
रायगड येथून ठाकरेंचे निष्ठावंत उमेदवार अनंत गीते आणि अजित पवार गटाचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यात ही लढत होती. परंतु अनंत गीते हे 3 पाऊल पुढे असून एकतर्फी निवडून येणार असल्याचं सर्वेतून सांगण्यात येत आहे. रत्नागिरी, ठाणे, पालघर येथे ठाकरेंना एक हाती सत्ता मिळणार आहे. रत्नागिरीत विनायक राऊत आणि नारायण राणे यांच्यात लढत पाहायला मिळाली, परंतु येथे विनायक राऊत हे एकतर्फी निवडून येतील. ठाण्यात राजन विचारे निवडून येतील, तर पालघर येथून ठाकरेंच्या भारती कांबळी निवडून येतील. तसेच भिवंडीतून शरद पवारांचे सुरेश म्हात्रे यांनी कपिल पाटील यांना जोरदार टक्कर देत सुरेश म्हात्रे हे एक पाऊल पुढे आहे. पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. 5 जागेवर शरद पवार गटाचं वर्चस्व पाहायला मिळणार आहे. बारामती येथून सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात लढतीत सुप्रिया सुळे 3 पाऊल पुढे आहे. सातारा येथून शशिकांत शिंदे विरुद्ध उदयनराजे यांच्या लढतीत शशिकांत शिंदे हे एक पाऊल पुढे आहे. माढा येथून पवारांचे धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्यात लढत पाहायला मिळाली, पण पवारांचे धैर्यशील मोहिते पाटील एक पाऊल पुढे असल्याचं चित्र आहे. अहमदनगर येथून पवार गटाचे निलेश लंके विरुद्ध भाजपचे सुजय विखे यांच्यात लढत होती, पण जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले निलेश लंके हे सुजय विखे पाटील यांना चितपट करणार असल्याचं चित्र आहे. तसेच शिरूर येथून अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव यांच्यात लढत पार पडली. आढळराव हे पहिले ठाकरे गटातून शिंदे गटात गेले, त्यानंतर अजित पवार गटात गेले. त्यांनी उमेदवारी मिळवली, परंतु लोकांनी त्यांना नाकारले आणि अमोल कोल्हे यांना कौल दिला आहे. तसेच काँग्रेस सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे येथून भाजपला धक्का देणार असल्याचं चित्र आहे. सोलापूर येथून प्रणिती शिंदे विरुद्ध आयात केलेले राम सातपुते यांच्यात ही लढत होती. या लढतीत प्रणिती शिंदे या बाजी मारणार असल्याचं चित्र आहे. तसेच पुण्यात तिरंगी लढत पार पडली असली तरी रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यात ही थेट लढत होती. त्यामुळे येथे खूप कमी फरकाने धंगेकर निवडून येऊ शकतात असं चित्र आहे. कोल्हापूर येथून शाहू महाराज हे एकतर्फी निवडून येत असल्याचं चित्र आहे. तसेच शिर्डी, मावळ येथे शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट अशी लढत असताना देखील शिर्डीत भाऊसाहेब वाकचौरे आणि मावळ येथून संजोग वाघेरे हे गुलाल उधळतील असा अंदाज आहे. तसेच सांगलीत तिरंगी लढत पाहायला मिळाली. चंद्रहार पाटील, विशाल पाटील आणि भाजपचे संजय पाटील यांच्यात ही लढत पार पडली. चंद्रहार पाटील पुढे असले तरी संजय पाटील हे जोरदार टक्कर देताना दिसत असल्याचे येथून कोण निवडून येईल हे सांगता येत नाही, परंतु सर्वेनुसार येथून चंद्रहार पाटील पुढे असल्याचं बोललं जात आहे. हातकणंगले येथे तिरंगी लढत पाहायला मिळाली. धैर्यशील माने, राजीव शेट्टी, सत्यजित पाटील यांच्यात ही लढत पाहायला मिळाली, परंतु सर्वेनुसार येथून राजीव शेट्टी हे निवडून येतील असं चित्र आहे.
मुंबईत देखील ठाकरे गटाचं वर्चस्व पाहायला मिळालं आहे. भाजप फक्त एकमेव जागा मुंबई नॉर्थचे भाजप उमेदवार पियुष गोयल जिंकेल असं चित्र आहे. ठाकरे गटाला मुंबईतून 3 जागा मिळणार असल्याचं बोललं जात आहे, ज्यात मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर, मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दीना पाटील हे निवडून येतील. शिंदे गटाला मुंबईतून फक्त मुंबई दक्षिण मध्य राहुल शेवाळे यांच्या रूपाने एकमेव जागा मिळत असल्याचं चित्र आहे. मुंबईतून उत्तर मध्यमधून काँग्रेसचे उमेदवार वर्षा गायकवाड आणि भाजपात नुकताच प्रवेश केलेला ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यात लढत पार पडली, पण ही जागा वर्षा गायकवाड एकतर्फी निवडून येत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे भाजपला जोरदार धक्का मानला जात असून भाजपला फक्त एक अंकी 7 जागा मिळू शकते. शिंदे गट फक्त 2 जागा जिंकेल, ठाकरे गट 18 जागा जिंकेल. या निवडणुकीत काँग्रेसला जोरदार फायदा झाल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसला 13 जागा मिळू शकतात. शरद पवार गट हे 8 जागेवर निवडून येऊ शकतात. अजित पवार गट या निवडणुकीत कुठेच दिसला नाही. त्यांचे 4 पैकी एकही जागा निवडून येत नसल्याचं चित्र आहे. जर शिवसैनिक घराबाहेर मतदान करण्यासाठी निघाला नसेल तर इंडिया आघाडी ही 28 ते 32 सीटावर निवडून येतील आणि महायुती 13 ते 18 जागेवर निवडून येईल. यापुढे ते जाणार नाही असा अंदाज आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? कोणत्या पक्षाच्या सर्वात जास्त जागा निवडून येऊ शकतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.